नमस्कार, मी मुक्ता लोंढे, माय महानगर लाईव्हमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बातमी आहे लोकसभेसंदर्भातील. अर्थातच लोकसभा निवडणुकींचं बिगुल वाजलेलं आहे. मात्र महायुती असो किंवा महाविकास आघाडी, जागा वाटपाचा फॉर्म्युला जरी निश्चित झाला नसला तरी उमेदवारांची घोषणा ही भर सभेदरम्यान असेल किंवा माध्यमांच्या जे आहे प्रसार माध्यमांसमोर येऊन वारंवार नेते मंडळी करतायत, स्वतःचीही उमेदवारी अनेक जण घोषित करतायत. मात्र अशातच आता Shirur Loksabha मतदारसंघ ही चर्चेच्या केंद्रस्थानी आलेला आहे. अर्थात या ठिकाणी आपल्याला राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी म्हणजेच दोन गट पडल्यानंतर sharad pawar गट विरुद्ध ajit pawar गट अशी थेट लढत शिरूरमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. शिरूरमधून लोकसभेचे सध्याचे स्टँडिंग खासदार आहेत अमोल कोल्हे, जे शरदचंद्र पवार यांच्या गटासोबत आहेत. तर दुसरीकडे शिवसेनेतून जे अढळराव पाटील यांना उमेदवारी देण्याचं निश्चित करण्यात आलेलं आहे. मात्र त्यांनी आता अजित पवार गटामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे. येत्या सव्वीस मार्चला अधिकृतपणे त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्यामध्ये पक्षप्रवेश होणार आहे आणि अजित पवार यांच्याकडून शिवाजीराव अढळराव पाटील यांना उमेदवारी दिली जाणार असल्याची माहिती सध्याच्या घडीला समोर येते. आजच अजित पवार यांच्या देवगिरी या निवासस्थानी शिवाजीराव अढळराव पाटील हे गेले होते. त्यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे देखील होते. प्रसार माध्यमांशी जेव्हा त्यांनी संवाद साधलेला होता त्यावेळेस येत्या सव्वीस मार्चला अजित पवार यांच्या पक्षामध्ये पक्षप्रवेश करणार असल्याची त्यांनी माहिती दिलेली आहे. तसेच यासह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, जे महायुतीमधील वरिष्ठ नेतृत्व आहे त्यांच्याशी चर्चा करूनच हा निर्णय घेतला असल्याचं बोललं जात आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती माहिती आहे, जेव्हा राष्ट्रवादीमध्ये दोन गट पडले होते त्यावेळेस कशा प्रकारे पुढील लढत होणार, कशा प्रकारे जे आहे कोणासोबत कोणते उमेदवार जाणार, आमदार असणार, खासदार असणार, या संपूर्ण जे आहे पक्षाचं गणित हे अजित पवार यांनी आधीच मांडलेलं होतं आणि त्यानुसार ज्यावेळेस शपथविधी झालेला होता त्यावेळेस शिरूरचे खासदार अमोल कोल्हे हे देखील राजभवनावर अजित पवार यांच्या शपथविधीवेळी उपस्थित होते आणि यामुळे अनेक असे अंदाज बांधले जात होते की अमोल कोल्हे हे अजित पवार यांच्यासोबत आहे. मात्र कालांतराने अमोल कोल्हे यांनी sharad pawar यांच्यासोबत जाण्याचा निर्णय हा ठामपणे घेतलेला होता. तशी भूमिका त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, सभेच्या माध्यमातून असेल किंवा प्रसार माध्यमांशी संवाद साधताना मांडलेली होती. हे संपूर्ण गणित मांडून झाल्यानंतर आता अजित पवार यांनी जे अमोल कोल्हे यांचं जे आहे sharad pawar यांच्यासोबत जाणं फिक्स झाल्यानंतर अजित पवार यांनी थेटपणे Shirur Loksabha मतदारसंघावर दावा ठोकलेला होता आणि अमोल कोल्हे यांना शिंगावर घेतलेलं होतं. माध्यमांसमोर येऊन त्यांनी अशी वक्तव्य केलेली होती की शिरूरमधील पुढील जे आहे खासदार हा आमचाच असणार आहे. अमोल कोल्हे हे कशा प्रकारे निवडून येतात, ज्याप्रमाणे ते आधी देखील अजित पवार यांची स्टाईलच आहे, ज्याप्रमाणे ते शब्द देत असतात, बोलत असतात, त्याचप्रमाणे जे आहे पुढील उमेदवार यांचा पाडण्याचा जो आहे निश्चय ते करत असतात. त्याचप्रमाणे अमोल कोल्हे या हे कशा प्रकारे जिंकून येतात, त्यांच्या विरोधामध्ये मी उमेदवार देणार असं त्यांनी छातीठोकपणे माध्यमांसमोर येऊन सांगितलेलं होतं आणि त्यानुसारच त्यांनी पुढील तयारी करण्यास सुरुवात केलेली होती. मात्र उमेदवार नेमकं कोण असणार याबद्दलची निश्चिती नव्हती. दुसरीकडून शिवसेनेत असणारे शिवाजीराव अढळराव पाटील हे देखील शिरूरमधून लोकसभा निवडणुकीसाठी इच्छुक होते. मात्र वाटाघाटी दरम्यान ही जागा अजित पवार यांच्याकडे गेलेली होती आणि त्यानुसारच आता शिवाजीराव अढळराव पाटील यांनी देखील अजित पवार यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. हाती घड्याळ बांधण्याचा निर्णय घेतला असल्यामुळे शिरूरमध्ये अढळराव पाटील आणि समोरून sharad pawar गट यांच्याकडून अमोल कोल्हे यांना उमेदवारी मिळणार असल्याची निश्चितता ही समोर येते. अर्थातच अधिकृतपणे घोषणा झाली नसली तरी दोन्ही पक्षातील उमेदवारांनी तशा प्रकारे तयारी करण्यास सुरुवात केलेली आहे आणि यानुसार अढळराव पाटील हे आज अजित पवार यांच्या निवासस्थानी आले होते आणि त्यांच्यामध्ये बैठक पार पडली, चर्चा देखील झाली आणि पुढील तयारी करण्यासाठी आता अढळराव पाटील हे पूर्ण मतदारसंघामध्ये गेले असल्याचं दिसून येते. आपण Shirur Loksabha मतदारसंघामध्ये पक्षीय बलाबल नेमकं कोणाचं किती आहे, यासह कोणाची ताकद त्या ठिकाणी जास्त आहे, दोन हजार एकोणीस लोकसभेमध्ये कशा प्रकारे वातावरण निर्मिती होती किंवा राजकीय वातावरण होतं याबद्दलचा थोडक्यात आढावा आपण जाणून घेणार आहोत. सर्वात प्रथम आपण शिवाजीराव अढळराव पाटील हे कोण आहेत, कशा प्रकारे त्यांनी जे आहे निवडणुका लढवलेल्या होत्या आतापर्यंत ते जाणून घेणार आहोत. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की पूर्वी शिवसेनेमध्ये ते होते. दोन हजार चार मध्ये त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता. दोन हजार नऊ दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत सुद्धा त्यांनी आपला गड जो आहे शिरूरचा तो कायम राखलेला होता. पूर्वी अमोल कोल्हे हे देखील शिवसेनेमध्ये होते, मात्र दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी sharad pawar यांच्यासोबत जाण्याचा अर्थातच N C N C P मध्ये जाण्याचा निर्णय घेतला. अजित पवार यांनीच जे आहे इनिशिएटिव्ह त्यांना आपल्या पक्षामध्ये आणण्यासाठी घेतलेलं होतं, त्या त्याचा उल्लेख देखील अनेकदा दोन गट पडल्यानंतर किंवा शाब्दिक चकमकी दरम्यान अमोल कोल्हे यांनी देखील केलेला आहे आणि अजित पवार यांनी देखील या संदर्भामध्ये भाष्य केलं असल्याचं पाहायला मिळत होतं. सलग पंधरा वर्ष शिवाजीराव अढळराव पाटील हे शिरूरचा गड राखतायत, मात्र दोन हजार एकोणीस मध्ये त्यांना अमोल कोल्हे यांच्याकडून पराभवाचा सामना करावा लागलेला होता. त्यानुसार अमोल कोल्हे यांना दोन हजार एकोणीस मध्ये सहा लाख पस्तीस हजार आठशे तीस इतकी मतं मिळालेली होती, तर अढळराव पाटील यांना पाच लाख सत्याहत्तर हजार तीनशे सत्तेचाळीस इतकी मतं मिळालेली होती. अगदी काही हजार मत मतांचाच फरक या दोघांमध्येही पाहायला मिळतोय आणि त्यानुसार अढळराव पाटील हे देखील जे आहे त्यांचा प्रभाव हा शिरूरमध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसून येत होता. आपण पाहिलं तर Shirur Loksabha मतदारसंघामध्ये विधानसभेचे सहा मतदारसंघ येतात. त्यामध्ये जुन्नरमध्ये अतुल बेनके राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत, आंबेगावमध्ये दिलीप वळसे पाटील हे देखील राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहे. खेडमध्ये दिलीप मोहिते पाटील यासह शिरूरमध्ये अशोक पवार आणि हडपसरमध्ये चेतन तुपे हे जे पाचही आमदार आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेसचे आहे. अर्थातच राष्ट्रवादी काँग्रेसचं प्राबल्य शिरूरमध्ये मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतंय. त्या ठिकाणी भोसरीमधून फक्त एकच आमदार येतात भाजपचे, ते आहेत महेश लांडगे. सध्याचा जो लोकसभेचा मतदारसंघाचा प्रभाव पाहता किंवा त्या ठिकाणी कोणाची ताकद आहे हे पाहता तर राष्ट्रवादी काँग्रेसचा हा गड राहिलेला आहे. मात्र शिवाजीराव अढळराव पाटील यांनी जे काम केलेलं आहे त्यानुसार मतदारांवर असेल किंवा शिरूरमधील लोकांवर असेल त्यांचा प्रभाव सर्वाधिक पाहायला मिळत होता. मात्र दोन हजार एकोणीस मध्ये त्यांना पराभवाचा सामना करावा लागलेला होता. सलग जे आहे ते दोन हजार चार असेल, दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा असे सलग तीन टर्म त्यांनी खासदारकी भूषवलेली होती. मात्र दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या निवडणुकीदरम्यान जे आहे अमोल कोल्हे यांच्याकडून त्यांना पराभवाचा सामना करावा लागलेला होता. आपण जेव्हा मतांचं गणित पाहिलं, अवघ्या काही मतांचाच फरक जी आहे तफावत या दोघांमध्येही होती. मग अमोल कोल्हे असतील, शिवाजीराव अढळराव पाटील असतील, दोघांनीही आपल्या कामाची चुणूक ही मतदार संघावर दाखवलेली होती. मात्र कालांतराने अनेकदा अशा बातम्या आलेल्या होत्या की अमोल कोल्हे हे मतदारसंघामध्ये ॲक्टिव्ह नाहीयेत, त्या ठिकाणी ते पोहोचत नाही, लोकांशी त्यांचा जनसंपर्क नाहीये, अशी वारंवार टीका त्यांच्यावर करण्यात येत होती. तसाच उल्लेख अजित पवार यांनी बंड झाल्यानंतर किंवा अमोल कोल्हे यांनी sharad pawar यांच्या गटासोबत जाण्याची भूमिका स्पष्ट केल्यानंतर अजित पवार यांनी देखील माध्यमांसमोर येऊन जे आहे शाब्दिक चकमक दोघांमध्येही रंगलेली पाहायला मिळत होती. नेमकं अजित पवार काय म्हणाले होते आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. अमोल कोल्हेंना दोन वर्षातच राजीनामा द्यायचा होता, राजकारणात नट नटींचा काय संबंध, असं अजित पवार यांनी थेटपणे सभेदरम्यान म्हटलेलं होतं. यालाच अमोल कोल्हे यांनी देखील प्रत्युत्तर दिलेलं होतं. खाजगीत बोललेल्या गोष्टी बोलू नयेत, अजित पवारांनी मला पक्षप्र अजित पवार हेच पक्षप्रवेश करण्यामध्ये एनसीपी मध्ये जोर देत होते. यासह विकास कामांची उदाहरणं देखील अमोल कोल्हे यांनी दिलेली होती. त्यांना मिळालेला संसदरत्न पुरस्कार आहे याबद्दलचाही उल्लेख त्यांनी केलेला होता. मी जर कामं केली नाही किंवा माझा मतदारसंघावर प्रभाव नाहीये, जाणं येणं नाहीये, लोकांशी जनसंपर्क नाहीये, तर ल-, मी संसदेमध्ये देखील आपल्या जनतेचे प्रश्न असतील, मतदारसंघामधील प्रश्न असतील ते लोकसभेमध्ये मांडत असतो आणि त्यानुसारच जो पुरस्कार आहे संसदरत्न हा देखील मला, मला मिळालेला आहे असा उल्लेख अमोल कोल्हे यांनी केलेला होता. मात्र सध्याची निवडणूक ही बारामती असो किंवा शिरूरमध्ये असो, राष्ट्रवादी काँग्रेस अशा प्रकारची लढत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. यामध्ये अजित पवार गट असेल, sharad pawar गट यांच्यामधील थेट सामना या दोन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. एकंदरीतच अजित पवार यांनी अनेकदा ज्याला चॅलेंज देतात ते त्या उमेदवाराला पाडूनच दाखवतात अशा प्रकारचा जो इतिहास आहे तो राहिलेला आहे. यामध्ये अनेक अशी उदाहरणं देता येतील. मग शिवतारे असतील, असं जे आहे आपण पाहू शकतो, ही उदाहरणं आपल्या समोरच आहे आणि त्यानुसार अमोल कोल्हे यांना देखील यंदाच्या वेळेस ते कशा प्रकारे जिंकून येतात त्यांना थेटपणे आव्हान हे अजित पवार यांनी दिलेलं होतं. मात्र अढळराव पाटील जे शिवसेनेत होते ते देखील लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक होते. मात्र वाटाघाटीमध्ये हा जो मतदारसंघ आहे अजित पवार यांच्याकडे गेल्यानंतर कुठेतरी अढळराव पाटील यांची नाराजी समोर येते. मात्र आता त्यांना जे आहे अजित पवार यांच्या गटामध्ये पाठवण्याचा निर्णय हा एकमताने महायुतीने घेतलेला आहे. त्यानुसार आता अढळराव पाटील हे सव्वीस मार्चला अधिकृतपणे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतील आणि शिरूरमधून लोकसभा निवडणूक लढवण्यास सज्ज होतील. तशा प्रकारची ताकद ही आता महायुतीकडून असेल किंवा अजित पवार यांच्याकडून अढळराव पाटील यांना देण्यात येणार आहे. एकंदरीतच आपण जे पक्षीय प्राबल्य पाहिलं विधानसभेचं त्यानुसार पाच विधानसभेच्या जागा या राष्ट्रवादी काँग्रेसकडे आहे, फक्त एकच जागा भाजपकडे आहे आणि त्यामुळे राष्ट्रवादीचा सर्वाधिक प्रभाव हा शिरूर लोकसभेमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. आता अजित पवार यांनी एक उमेदवार निवडणुकीच्या आखाड्यात उतरवलेला आहे तो म्हणजे अढळराव पाटील. तर दुसरीकडून अमोल कोल्हे यांना देखील sharad pawar यांनी पूर्णपणे ताकद दिलेली आहे. आगामी लोकसभेचा शिरूरमधील जो सामना आहे तो कशा प्रकारे रंगतो हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा, तुमची मतं नोंदवा. याबद्दलची अधिक अपडेट आणि सविस्तर डिटेल्स तुम्हाला जाणून घ्यायची असेल, वाचायची असेल तर यासाठी तुम्ही माय महानगर डॉट कॉम या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.